परमात्मा ने डायरेक्टली कहीं पे भी नजर फोकस नहीं. मॅडम, अ, आजचा जो काही हे तुम्ही दिलेला तुमचा अनमोल वेळ आहे, ह्या वेळेमध्ये खरंच वाटतं की दोन हजार सव्वीसचं जे काही अ, संकल्प किंवा रेझोल्युशन हे तुम्हाला जे डायरेक्शन दिले, हे खरंच तुमच्यासाठी हितकारक आहे किंवा कसं वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
सर, आज मा आज जे तुम्ही विचार सांगितले ते खूप युजफुल होते आणि टाइमपास नाही तर माइंडपास देखील झाला.
येस, तर याचा तुमच्या लाईफमध्ये खरंच तुम्ही यूज करताल?
हो.
जर यूज केला तर फायदा तुम्हालाच होईल ना?
हं.
आणि विशेष करून आईवडिलांचे जे स्वप्न आहे ते साकार होण्यासाठी याची मदत होईल असं वाटतं का?
हो.
Yes, okay, thank you madam. Madam, तुम्हाला काय वाटतं? सेम?
सर, आज तुम्ही जे मार्गदर्शन केले ते दोन हजार सव्वीसमध्ये मी नक्कीच हे करू शकते.
Yes, okay, thank you. हां, ज्ञानेश्वरी मॅडम.
अ, सरांनी दिलेले आजचं मोटिवेशन हे अ, खूप अ, कस कसं आपल्या स्वतःवर सेल्फ बिलीफ करायचं करेजनुसार, हे सरांनी सांगितलं आज.
मॅडम, युजफुल आहे असं वाटतं तुम्हाला आजचा टॉपिक?
हो.
आणि खरंच तुम्ही तुमच्या लाईफमध्ये दोन हजार बॅकला जा, पाठीमागं, त्याच्या अगोदर असं कधी झालं होतं का की असं डायरेक्शन मिळाली होती का?
नाही.
Yes, thank you. Yes, हां मॅडम, तुमचा काय विचार आहे की आजचा दिलेला जो वेळ आहे तो वेळ खरंच तुमच्यासाठी एक अनमोल आहे किंवा कसा अनमोल क्रिएट झाला असं वाटतं का?
सर, तुम्ही जे सांगितलं ते सगळं म्हणजे माझ्या पुढच्या येणाऱ्या लाईफमध्ये दोन हजार सव्वीस सत्तावीसपर्यंत माझी लाईफ नक्कीच माझ्या लाईफमध्ये मी परिवर्तन घडू शकेल असं मला वाटतं.
Nice, thank you. Yes.
आजचा हा तास आमसाठी माइंडपास झालेला आहे.
Wow, yes, thank you.
आजचं सरांचं मोटिवेशन आमच्यासाठी माइंडपास आहे आणि दोन हजार सव्वीसमध्ये ते आम्हाला चेंज करू शकतो.
Okay, thank you madam. Yes.
आज आम्ही जो वेळ दिला तो आमच्यासाठी अनमोल वेळ आहे आणि तो माइंडपास झाला आहे, पण आमच्यासाठी सव्वीसचा परिवर्तन असेल.
Wow, thank you Deepak.
सरांनी
कारण तू अ, एक
सरांनी जस जसं दरवेळेस दरवेळेस सारखं मोटिवेशन केलं आहे, त्याच्यावरून आम्हाला एवढं तर कळतं दोन हजार सव्वीस हे बेस्टच जाईन आमचं. जसं पंचवीस गेलं, निम्मं तर गेलं, निम्मं राहिलं आणि आता दोन
आजचा जो आम्ही वेळ दिला हा आम्हाला जीवनात काम येईल.
जे सरांनी आज सांगितलं ते खूप खरंच खूप इम्पॉर्टंट होतं आमच्या बुद्धीसाठी. आम्हाला दोन हजार सव्वीस कसं हे मध्ये सव्वीस एक चांगलं जाण्यासाठी, मोटिवेट होण्यासाठी. आणि त्यातला जे टॉपिक होता सरांचा की नुसतं शिक्षण घेऊ नका, शिक्षण करा, नोकरी करा, पंचेचाळीसला मारा, तर तो टॉपिक मला सगळ्यात चांग जास्त आवडला की आपण काहीतरी युनिक केलं पाहिजे. आपण जरी परफेक्ट नसलो तर आपण ॲथेंटिक आहे. या चांगला आवडला मला.
Wow, excellent, nice.
Yeah.
जीवन.
पण अगोदर हसून घे.
आजचा जो मार्गदर्शन सरांनी दिला तो ख मी पुढे म्हणजे दोन हजार सव्वीस पुढं जीवनात पण मी वापरेल आणि
खाली गेलं.
कामात.
सरांनी आज जे मार्गदर्शन केलं त्याचा भविष्यात पुढं फायदा होईल.
म्हणजे खरंच आज तुम्ही एवढ्या दिवसामध्ये तुमचा जो काही अनमोल आजचा जो वेळ दिला, त्या वेळेमध्ये असं वाटतं की खरं दोन हजार सव्वीस मध्ये काहीतरी वेगळं घडतंय.
हां, म्हणजे स दोन हजार सत्तावीसला टॉपला आहे मी आमच्या शाळेतसुद्धा.
हा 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 वा, एक्सलंट.
असा संकल्प केलेला आहे मी, टॉपला जायचं, टॉपला होईन.
सो परत एकदा अभिनंदन. फोकस, खरंच धन्यवाद तुमचा सर्वांनी. परंतु चांगले विचार ते चांगले विचार नाही, चांगले विचार आहेत ज्यावेळेस स्वतःच्या जीवनामध्ये त्याला आत्मसात करून त्याच्यावरती काम करतो. नाही तर ऐकायला दोन कान दिले ऐकले, पण जर याचा यूज नाही केला किंवा जीवनामध्ये याला जर नाही आत्मसात केलं, एक्झिक्यूट नाही केलं, तर लक्षात ठेवा आजचा माइंडपास बरोबर तो टाइमपास पण होऊ शकतो. तर मला वाटतं तुम्ही सगळेजण एक जेन्युन आहात, जिनियस आहात, तर निश्चित तुमच्या लाईफमध्ये निश्चित एक चांगला माइंडपास करताल अशीच अपेक्षा करून तुमच्या जीवनामध्ये एक चांगलं परिवर्तन यावं. आणि परत एकदा तुमचा आभारी की तुम्ही सगळेजण प्रेझेंट थांबलात. जे आले नाहीत त्यांचाही आभारी, <laughs> जे आले नाहीत त्यांचा आभारी. त्यांच्या जीवनामध्ये हा व्हिडिओ पाहून, आपल्या यूट्यूब चॅनलला हा व्हिडिओ पाहून निश्चित तेही चांगलं प्रेरित होतील आणि तुमच्या जीवनामध्ये एक चांगल्या प्रकारचं एक मोटिवेशनपेक्षा डिसिप्लिनला फोकस करतील अशीच अपेक्षा करतो आणि मी परत माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.